मी तेच सांगितलं ना आता तुम्हाला, त्यांना असून जर ते इतकं लढायला लागले विनाकारण, आमचं आणि त्यांचं काय नसून आमच्या विरोधात ते इतकं आरडायला लागले, तर मग आता आम्हाला नाही म्हणल्यावर आमचेही मराठी जागे झाले ना आता घराघरातले, महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आमचे सुद्धा आता जागे झाले.
एक
यांना आरक्षण असून आपल्याला नाही मिळावं म्हणून हे लढायला लागले, तर मग आपण आपल्या पोरांसाठी मराठींनी सुद्धा आता किती लढलं पाहिजे ताकदीनं. आपल्याला तर नाहीच आहे असं आता मराठीत चर्चा सुरू झाली की आपल्याला आरक्षण नाही, आपण तर आता जीवाची बाजी लावून लढलं पाहिजे. मला लय बेनिफिट झाला उलट, आता नसलेला मराठा राज्यातला एक बाजू झाला, म्हणजे कोणत्या पक्षात काय होता, इकडे काय होता, तर त्यांचे आता फोन येतात किंवा इकडून तिकडून निरोप यायला लागलेत की पाटील त्यांना आरक्षण असून ते जर इतकं लढायला लागलेत, आपण त्यांचं काही केलेलं नसून दुश्मनीसारखं वागायला लागले, मग त्यांना असून जर ते इतके ताकदीने लढायला लागले तर आपल्याला नाहीच आहे, मग आता आपण किती ताकदीने लढलं पाहिजे. म्हणजे आता आमचे चौपटीनं उलट लोक एकत्र झाले,
मराठा आंदोलन आक्रमक होणार
पहिल्यापासूनच आहे, त्यांच्यामुळं नाही, त्यांच्यामुळं आम्ही आमचं आंदोलन आक्रमक करणार नाही, त्यांच्यामुळं मोठं करणार नाहीत, लहान करणार नाही, त्याच्यापेक्षा हजार पटीनं जरी एकत्र आले तरी आरक्षण मराठी ओबीसीतूनच घेणार.
आणि जास्त
त्याला धरून प्रश्न आहे की कालच छगन भुजबळ म्हटले की ओबीसीतून आरक्षणाला विरोध माझा आधी पण होता आणि पुढेही राहील.
परत ते
म्हणजे ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी भुजबळ आणि ओबीसी तुम्हाला विरोधात आहेत आणि पुनरावृत्ती काल पुन्हा केली.
आणि गरज पडल्यास मी
मधल्या काळात थोडं काही झालं असं म्हणून राहिला असं बाजूला, भेंडळी फांडळी लागली असं, भजे खाल्ले असं, नाही खांबार काही मिरच्या फारच्या कवा नाही देऊ उभं आयुष्यात गेलं त्याचं असलं गोरगरिबाच्या लेकराचं आरक्षण हिसकून घेण्यात आणि पाप करण्यात उभं आयुष्य गेलं त्याचं त्याच्यात. त्याच्यामुळे काय आता काय सांगायची गरज आहे का कोणाला की ते विरोधात नाही, ते पहिल्यापासूनच विरोधात, उभं आयुष्यात त्यात घातलंय त्यांनी. लोकांच्या लेकरांचे मुर्दे कसे पडते, आरक्षण मराठ्यांना मिळू द्यायचं नाही, मराठ्यांच्या लेकराच्या नारड्याला नख लावायचं काम त्यांनी उभं आयुष्यभर केलेलं आहे. त्याच्याकडून आम्ही अपेक्षा ठेवत नाही ते आमच्याकडून बोलत म्हणून.
जे उपोषण चालू आहे ओबीसीचं, त्यामध्ये जरांगे यांच्या आंदोलनाला सरकार रेड कार्पेट टाकत आहे. मराठा समाज ओबीसी मध्ये त्यांच्या आंदोलनाला रेड कार्पेट आमच्याकडे दुर्लक्ष असा आरोप.
नाही नाही असं कुठं असतं, येते तर तुम्ही खरंच बसा ना, यांनी काय म्हणते त्याला, अस्तित्वाचं असल्यासारखं बसा, विरोध करायचा म्हणून बसणार, मनात काहीतरी वेगळं ठेवून बसणार. आमचाच विरोध नाही तुम्हाला द्यायचा आंदोलनाला,
तुमचा लाड सरकारने जास्त केला, आमच्याकडे कोणी काय बघा ना.
ते सांगतोय ना मग, तेच म्हणतोय ना मी, काहीतरी दुःख असतं, आम्हाला दुःख आहे म्हणून चार जण जास्त येऊन प्रश्न सोडायचं बघतोय. तुम्हाला आहे ना, समजा तुमच्या विहिरीत पाणी आहे तरी दुसऱ्याच्या विहिरीत मोटरी टाकू राहील तुम्ही, तुम्हाला आहे ना, त्याच्यामुळं त्या सिरियस वाटत नाही, कारण त्यांच्याही समाजाला वाटतंय. खरं सांगतोय हो, पटून घेत जा, त्यांच्याही समाजाला वाटतंय आपल्याला आहे ना, कशाला मराठ्याला विरोध करायचा उगाच, त्याचं ऐकून आपल्याला धक्का लागत नाही काय नाही. गोरगरीब मराठ्याचे लेकरं आरक्षणात आले पाहिजे. त्या ओबीसी बांधवाला वाटतंय, गावखेड्यातल्या धनगर बांधवालाही वाटतं गोरगरीब मराठ्याच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे. हे आपले कशाला विरोध करतात उगाच? हे गाड्या गोड्या भरून आणतात म्हणजे हे राजकीय लोक आणतात, हे राजकीय लोकांचा स्टंट आहे तो. आणि आमचा विरोध नाही हो त्यांना. मी म्हणतो त्यांनी तिथं काय ठेवलं ला घ्यायचा म्हणून आंदोलन करत नसतो आम्ही, आंदोलन न्याय मिळावा म्हणून करीत असतो. विरोध करायचा कोणाची तरी दुश्मनी कोणाचं तरी ऐकून अंगावर घ्यायची म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही. काही मिळावं, राजकीय फायदा व्हावा म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही. तुम्ही खुनशेपणानं करताय, तुमच्या लेकराला आहे राव आरक्षण मिळून द्या ना आमच्या लेकराला. असं कुठं असतं का? तुमच्याकडे कोणत्या मंत्र्यांनी यावं नाही यावं याचा मालक मी थोडाच आहे, मी थोडाच राष्ट्रपती म्हणून जा रे तिकडे पाच पंचवीस जण या जरा एक फेर फाटका आणून मी काय माझ्या काय हातात आहे का काय? बरं तिथं शंभर मंत्री आले, मला काय दुःख आहे बा? जे ज्याला दुःख कोणाला असतं, ज्याला आपण विरोधक मानलं त्याला. आम्ही त्याला विरोधकच नाही मानला, आता किती बारा सांगू, मानलंच नाही आणि मानणार की नाही.
विरोधक पण आहेत.
आता सगळ्या महाराष्ट्रात माहिती आहे ना, ओबीसीचा मराठ्यांचा वाटोळा करणारा कोण? लय पाप डोक्यावर घेतलेले ते ओबीसीचा सुद्धा, गोरगरिबाचं, बारा बलुतेदारांचं, मराठ्यांचं सुद्धा लय. आणि आता धनगर बांधव सुद्धा त्यांनीच घेतलेले. हा, धनगर बांधवांचा इतका वापर केला त्यांनी मागे सभा घेऊ घेऊ, तेवढ्या सभा बरं का, जाहीरपणानं सांगतोय मी, तेवढ्या सभा जर एस टी आरक्षण धनगरांना मिळावं म्हणून जर त्यांनी घेतल्या असत्या ना, आता बोध मिळाल्या असत्या. त्यांनी धनगराचा ब्र शब्द सुद्धा नाही काढला की धनगरांना एस टी मधून आरक्षण मिळावं, एक शब्द सुद्धा नाही काढला त्यांनी. म्हणजे त्यांच्या लेकरा सुद्धा बाप डोक्यावर घेतलं, त्यांचे लेकरं धनगरांचे त्यांनी सभेला बोलवले, पण आरक्षणाचा विषय त्यांना नाही मांडला. एवढं जर त्या एस टी आरक्षणासाठी लढले तर मागच धनगर बांधवांना आरक्षण मिळालं असतं.
पाटील, एक महत्वाची मागणीबद्दल आता विचार सुरू झालेला आहे.
म्हणजे धनगर समाजाचा हात हा धनगर समाजाच्या नेत्यांनी केला.
नाही नाही असं नाही म्हणता येणार, असं नाही म्हणता येणार. परंतु धनगर बांधव एक खरंच लहान मोठा भाऊ, प्रामाणिकपणाने बोलायचा. तुम्हाला आमच्या रोष व्यक्त जर करायचा असेल तर मग त्याला आमचा नाविलाज आहे. पण एक प्रामाणिकपणाने जर बोलायचं असेल तर फक्त दुसऱ्या नेत्याचं ऐकून तुम्ही करू नका. धनगर बांधव ताकदवर आहे, धनगर बांधव गरिबीत खूप जगतोय. फक्त नेत्यांनी हे मनावर घ्यायला पाहिजे, आपल्या लेकराला आरक्षण मिळवून द्यायचं आणि एसटीतूनच द्यायचं.
तुम्ही म्हणताय
मराठे खांद्याला खांदा लावून उभा राहणार त्यांच्या.
तुम्ही म्हणताय की हिंदीमध्ये आरक्षण द्या असं तसं, आणि यांची राजनीती.
जाऊन दे त्याला, बसा म्हणा कवर.
चौपन्न लाख नोंदी ज्या सापडल्या आहेत त्यामुळं ओबीसीला धक्का कसा बसणार नाही हे आम्हाला सांगा.
त्यांना त्यांना मी त्यांना मी भाषाच कळणार नाही. मी त्यांच्या लेकराच्या बाजूने बोलतोय धनगराच्या, आणि ते मला विजे एन टी हे शिकवायला लागले. काय प्राथमिक शाळेत का काय शिक्षक झाले का तुम्ही? हा, बोर्ड घेतला आणि फळा घेतला आणि लागले लिहायला खडून लगी. मी बोलतोय धनगराच्या लेकराच्या बाजूने, ते चांगले व्हावे, ते मोठे व्हावे, त्याच्यासाठी ताकद लावा. आणि कुंकड बरळत असले तर तुमचा उद्योग तुम्ही बघा, बघू आम्ही आमचा.
महत्वाचा विषय आहे जात गणनेचा.
भुजबळांना टार्गेट करून धनगरांना भाऊ म्हणायचं असा सगळा हा खेळ सुरू.
आणि विचार
आता हे कोण म्हणतंय?
हे तेच
अच्छा, मग शेवटी आणखीन त्याचीच माया आहे.
भुजबळांना टार्गेट करून धनगरांना भाऊ म्हणताय असं राजकारण सुरू.
तुम्हाला काय करायचं? मी त्याला टार्गेट करीन नाही काही करीन, तुमचं नामचं काही आहे का? त्याने आमच्या याच्यात फोडा घातला. हे असले तुम्हाला फुकट दुसऱ्याचे भांडणं विकत घ्यायची सवय लागली. ही चूक हे फक्त, म्हणून गोरगरीब धनगर बांधव अडचणीत आला.
म्हणजे धनगरांना सवय
हा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का उद्यापासून आम्ही भाऊ बी म्हणून नाही असं म्हणायचं का? मग ते कोण म्हणतोय त्याला असं म्हणायचं का की आम्ही उद्यापासून एकमेकाला भाऊ म्हणू नये, हा, एकामेकाच्या मागं लागावं रोज, शांतता राहू नये, अं, सलोखा चांगला टिकला नाही पाहिजे, ही ही याच्या याच्यासाठी आंदोलन उभा केलेले आहेत का? मग जातीय दंगली व्हावा, जातीय तेढ निर्माण व्हावा, यासाठी केलेले आहेत का? मग जाऊ द्या, आता मला उद्यापासून त्यांच्यावर बोलायचं नाही, बघू आम्ही आमचं.
भावाभावाचा विषय काढला तर ओबीसी लक्ष्मण हाके असं म्हटले की जरांगे नेहमी आम्हाला भाऊ भाऊ म्हणतात, मराठा ओबीसी भाऊ भाऊ आहेत, पण तुम्ही ओबीसीच्या घरात बसून ओबीसीचं घर उद्ध्वस्त करत असाल तर आम्ही त्यांना भाऊ कसं म्हणतो?
चलू द्या तुमचं, धन्यवाद. चलो,
तो जो मुद्दा ते जो तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे त्याच्यामध्ये विजयंती हा जो प्रश्न ते उपस्थित केला त्याचा एकदम साधा प्रश्न आहे की विमुक्त जाती आणि भटक्या जमाती त्याचा आपण त्यांच्यासाठी विजयंती वेगळी कॅटेगरी केलेली आहे आणि धनगर समाज जो आहे तो भटका आहे, मेंढ्या वगैरे घेऊन, त्यामुळे त्यांना त्या विजयंतीमध्ये टाकलेला आहे.
आजची जी कॅबिनेट होती ना,
असा इतका साधा प्रश्न आहे तो आणि त्याची वेगळी कॅटेगरी केली तरी सुद्धा ते ओबीसी मध्ये पडतात.
ते सांगितलं मी त्यांना, पण ते म्हणतात अर्थ काय तर मला काय घेणं देणं नाही, जाऊ दे, मला त्या विषयात बोलायचंच नाही आता.
मुळात अर्जी बद्दल
जात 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 गणनेवर तुमचं काय मत
हा, आता माझ्या लक्षात आलं त्यांची भावना काय आहे काय नाही, लक्षात आलं. आम्ही किती तळमळीनं बोलतोय, आम्ही काय त्यांचा फायदा घ्यायला बोलतो का? बरं, एक साधंच उदाहरण देतो, इथून पुढे विषयच बंद करतो. मला जर तुम्ही ते तसले प्रश्न विचारायला लागले मग आता एन टी व्हीजेएनटी म्हणजे काय सांग. दहा महिने झाले मी धनगराला आरक्षण देईन म्हणतोय, किमान देईन तरी म्हणतोय, तरी एकही धनगर बांधव आत्मा आमच्या बाजून नाही, एकही राज्यातला. असा कोणचा आंदोलक हो की तो जर इतकं बोलून जर आपल्या बाजूने येत नसेल तर तो म्हणून जाऊ तिकडे ते येतच नाही तर काय बोला त्यांच्या बाजूने. तुमच्यापासून जर आम्हाला काही फायदाच नसेल आम्ही काय बोलावं तुमच्याकडून? तरीही मी रोज बोलतोय की धनगराला आणि मुस्लिमांना आरक्षण आमचा प्रश्न मिटल्याच्या नंतर सरकार कसं देत नाही ते मी बघतो, अंगावर घ्यायचं ठरवले. आणि तुम्ही उगा कोणा तर ऐकून असले प्रश्न विचारणार, जस काय आम्ही दाटूमुठी म्हणतो अशी भाषा लोकांना भासवायचा प्रयत्न करणार आणि तुमच्याच पोरायचं तुम्हीच वाटोळं करणार, खोटं आमच्या विरोधात लढणार. आणि आम्हाला तुमच्या बाजूने बोलत असून बी जो तुमचा खरा शत्रू आहे त्यो त्यांनी खाऊ दिलं नाही, त्यांनी तुम्हाला राजकीय आरक्षण घेऊ दिलं नाही, त्यांनी महामंडळ खाऊ दिले नाही, त्यांच्याशी तुम्ही ही करताय. आणि इथं आम्ही तुमच्याकडून बोलतो, तुम्ही आम्हाला असं बोलताय, म्हणजे ते झालं ते बळच ये आम्हाला चिटक तू, बळच चिटक तू, असं झालंय. आमच्या महामंडळातून तुम्ही फायली घेतात तरी आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही. इतके आम्ही मोठ्या मनाचे लोक आहेत.
नाही, पण काय झालं पाहिजे? सरळ सरळ आता या आंदोलन आणि तुमचं आंदोलन ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद आता खूप जास्त हॉट म्हणजे गरम व्हायला लागला.
करायचं आहे त्यांना, वाद नाही फाद नाही, खेड्यापाड्यात काय नाही काय नाही. हे राजकीय लोक करायला लागले ते ओबीसीचे धनगर बांधवांच्या आडून त्यांना आरक्षण आहे, त्यांनी त्यांच्या एसटी साठी लढावं, त्यांना त्यांच्या लेकराचं कल्याण होईल. यांचं ऐकून लढायला जातात काही होणार नाही. मी ओबीसीतून घेतल्याशिवाय थांबत नाही. बाकीचं मला इथून पुढं माहित नाही.
जातीनुसार गणण्याचा विषय आहे. आता पुन्हा बंद पडला.